जय शिवराय मित्रांनो, सध्या राज्यामध्ये MahaDBT portal याच्या माध्यमातून राबवली जाणारी एक महत्त्वपूर्ण म्हणजे फवारणी पंप योजना. तर याच्याच अंतर्गत सर्व शेतकरी ऑनलाईन अर्ज करू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेमका याच्यासाठी कोणते शेतकरी अर्ज करू शकतात, त्याच्यानंतर अर्ज कुठे करायचा, त्याच्यानंतर या अर्जाची निवड नेमकी कशी असणार आहे, तसेच आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार आहेत, याच्यासाठी पैसे किती भरावे लागणार आहेत आणि अनुदान किती. तर मित्रांनो, ही सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला अर्ज करायचे प्रोसेसमध्ये MahaDBT farmer portal या ठिकाणी तुम्हाला याची नोंदणी करायची आहे आणि इथूनच तुम्हाला या अर्जाची नोंदणी करता येणार आहे. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये तुम्हाला आवश्यक कागदपत्रे कोणते, तर तुमचं आधार कार्ड, तुमच्या बँकेचं पासबुक, तसेच सातबारा होल्डिंग ही कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत. त्याच्यानंतर याची पद्धत आहे ती लॉटरी पद्धत असणार आहे आणि याच्यामध्ये 100% अनुदान हे सर्व शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व शेतकरी याच्यासाठी अर्ज करू शकतात. तर मित्रांनो, आता नेमका अर्ज कसा करायचा हे आपण बघणार आहोत. याच्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम DBT farmer log in या पोर्टलवर यायचं आहे. याची लिंकसुद्धा मी तुम्हाला खाली बॉक्समध्ये दिली आहे. ह्या लिंकवर आल्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता, अर्जदार इथे लॉग इन करा हा पर्याय तुम्हाला दिसेल. आता याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पूर्वी नोंदणी केली आहे तर अशा शेतकऱ्यांना डबल नोंदणी करायची गरज नाही. तर असे सर्व शेतकऱ्यांकडे वापरकर्ता ID password असणं गरजेचं आहे आणि ज्या शेतकऱ्यांकडे हा ID password नसेल तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आधार क्रमांक टाकून OTPच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही तुमची प्रोफाईल लॉग इन करू शकता. आणि जे शेतकरी नवीन आहेत, ज्यांनी आतापर्यंत या पोर्टलवर कधी नोंदणी केली नाही, तर अशा सर्व शेतकऱ्यांना नवीन नोंदणी करायची आहे. तरी हे आता नवीन नोंदणी कशी करायची याचासुद्धा मी अगोदर व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवर टाकला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमची नवीन नोंदणी करू शकता. तर आता यामध्ये तुमचा आधार नंबर टाकून OTP या पर्यायावरती क्लिक करून तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP पाठवला जाईल, तर तो आलेला OTP या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. आणि हा OTP टाकल्याच्या नंतर खाली तुम्हाला OTP तपासा हा पर्याय दिलेला आहे, यावरती क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुमची प्रोफाईल तुमच्यासमोर ओपन होईल. आता याच्यामध्ये तुम्हाला क्रिया नाव दिसत आहे आणि त्याच्या खाली अर्ज करा असा पर्याय दिसत आहे, त्यावर क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने सुविधा, त्याच्यानंतर बी बियाणे असे बहुसंख्य पर्याय तुमच्यासमोर दिसतील. आता याच्यामध्ये तुम्हाला कृषी यांत्रिकीकरण आणि याच्यासमोर बाबी निवडा हा पर्याय दिसेल, तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर परत तुम्हाला मुख्य घटक विचारायला सांगितलं आहे. याच्यामध्ये आपल्याला कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा पर्याय क्लिक करायचा आहे. त्याच्यानंतर तपशीलमध्ये आपल्याला बहुसंख्य पर्याय दिलेत, त्याच्यापैकी आपल्याला मनुष्यचलित अवजारे यावरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर परत तुम्हाला यंत्रसामग्री व अवजारे उपकरणे हा पर्याय दिलेला आहे. याच्यापैकी तुम्हाला पीक संरक्षण अवजारे या पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
याच्यानंतर खाली तुम्हाला परत मशीनचा प्रकार विचारला जाईल. याच्यामध्ये तुम्हाला जे काही पंपाचे प्रकार आहेत सर्व प्रकार दाखवले जातील. एकदम शेवटी तुम्ही आल्याच्यानंतर खाली बघू शकता सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप, तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर खाली तुम्हाला अटी शर्तीच्या डब्यावर क्लिक करायचं आहे आणि जतन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता घटक यशस्वी अर्ज समाविष्ट केला आहे, आपणास अधिक घटक निवडायचे आहेत का, तर या ठिकाणी तुम्हाला नो करायचं आहे. आता या ठिकाणी बघू शकता आपला अर्ज केलेला आहे. आता हा अर्ज सादर करायचा आहे. यामध्ये अर्ज सादर करा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी परत तुम्हाला पहा हा पर्याय दिसत आहे, तर त्यावरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही जो काही अर्ज केलेला आहे तर त्या सर्व अर्जाला प्राधान्य क्रमांक द्यायचा आहे. याच्यामध्ये 1, 2, 3 जेवढे तुमचे अर्ज असतील तर प्रत्येक अर्जाला प्राधान्य द्यायचं आहे. त्याच्यानंतर परत अटी व शर्ती यावरती क्लिक करायचं आहे आणि अर्ज सादर करा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर लगेच तुम्हाला दाखवलं जाईल की तुमचा अर्ज यशस्वीरित्या केला आहे आणि तुमच्या मोबाईल नंबरवरती तशा प्रकारचा एक मेसेज देखील पाठवला जाईल. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती की नेमकी हे सोलार चलित जे काही उपकरण आहे याच्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा, त्याच्यासाठी कागदपत्रे कोणती, ही सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. तर मित्रांनो, याच्याविषयी जर तुम्हाला ऑनलाईन करताना काही अडचण येत असेल तर हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ, पूर्णपणे मदत करू. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट माहिती तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. धन्यवाद.